हिंदुत्व माझा हा एक बेस मुद्दा आहे. हिंदुत्वासाठी आम्ही इथे येणार, वोट करणार आणि मराठी माणसांनी मराठी माणसासाठी काम करावं हीच इच्छा आहे.
की आमच्या इथे विकासाची जी कामं चालली आहेत, सहकारनगर म्हणा किंवा आजूबाजूची, तर जे कोणी मध्यमवर्गीय आहेत इथे राहणारी लोकं, त्यांच्या दृष्टीने त्यांनी विचार करावा.
ते आमची निवडून आले तर त्यांनी विकासाच्या दृष्टीने प्रयत्न करावा, हीच आमची अपेक्षा आहे.
बरीचशी यंग जनरेशन लोक voting ची सुट्टी आली की ती जॉईंट सुट्टी म्हणून पिकनिक एन्जॉय करत आहे. हे खरं चुकीचं आहे. त्यांनी आपलं voting कार्ड काढून त्यांनी प्रत्येकाने मत दिलं पाहिजे आणि आपलं फ्युचर त्यांनी स्वतःहून ब्राईट केलं पाहिजे चांगल्या उमेदवारांना निवडून देऊन.
काल कोल्हापूर असून द्या या कोणी दुसरे MLA असून द्या, त्यांना आम्ही हेच विनंती आहे की त्यांनी आमच्या डेव्हलपमेंटसाठी चांगलं लक्ष द्यावा आणि डेव्हलपमेंटचं काम चांगला करावा.
जे आता मी सांगितले प्रॉब्लेम्स, त्यांना सोल्युशन असलं पाहिजे, लवकरात लवकर अंमल आलं तर बरं आहे.
धर्माचा पण एक विचार याच्यामध्ये एक येतोय आपल्या, की हळूहळू आपली लोकसंख्या ही हिंदूंची कमी होत चालली आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर परिणाम होण्याचे चान्सेस जास्त आहेत. ह्या जवळजवळ एकदम लोकांना त्रासदायक घटना आहेत या, म्हणजे ह्या गोष्टी आहेत, तर त्या त्या जर जशा लवकरात लवकर सोडवता येईल त्याच्यासाठी आम्ही पण त्यांना प्रयत्न करायला सांगणार आहे.
प्रथम तर काय माहिती आहे, जो ही यादी आहे ना 17 नंबर यादी, तेव्हा जवळजवळ 2000 मतदार याच्यामध्ये आहे, यादीमध्ये आहेत. तर आम्ही जवळजवळ 2 तास इथं उभं राहिलेलो आहे. आता तुम्ही सांगा 2 तासामध्ये आम्ही किती वेळा त्रास होत राहणार? मग त्याची काहीतरी विभागणी तरी करा. आता इथं काय पाण्याची पण व्यवस्था नाही आहे, काही नाही आहे, काय करणार मला सांगा. मग कुठच्या आणि माणूस मतदान करायला जाईल?
अनेक आमदारांच्या माध्यमातून भरपूर इथे महायुतीची कामं भरपूर केलेली आहेत. जसे म्हाडाचे असतील, स्लम भागाचे असतील, ड्रेनेजचा विषय असेल, गार्डनचा विषय असेल, भरपूर इथे कसे कामं झालेली आहेत.
मेन म्हणजे आता इथे रस्त्याचे कामं, डेव्हलपमेंट्स, मेट्रोचं जे काम चालू आहे ते जरा लवकर झालं तर खूप बरं होईल, कारण आम्हाला जाण्या येण्यामध्ये रोड ट्रान्सपोर्टेशनला खूप त्रास होतो. तर ते जरा लवकर झालं, बघूया आता डेव्हलपमेंट कशी होते, हे नवीन सरकार येऊन काय करतंय.
स्त्री मुद्दा, कारण मुलींवर अत्याचार होत आहेत, छान छोट्या छोट्या मुलींवर, त्याला आळा बसला पाहिजे आणि स्त्रीला मुक्तपणे वावरता आलं पाहिजे.
जॉब मेन मुद्दा कसं आहे, शिक्षण तुम्ही व्यवस्थित दिलं तर जॉब चांगला मिळेल, पण जर तुम्ही शिक्षणच व्यवस्थित दिलं नाही तर जॉब कसा मिळणार, हा मोठा मुद्दा आहे.